हॅलो, शशिकला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज ना मी वांगी फ्राय करते. हे बघा, वांगी मी अशी आपल्या जाडीची अशी कापून घेतले. अति जाड पण नाही आणि अति पातळ पण नाही. त्याला आता मी असं त्याचा लावायला हे आपलं सगळं हे लावणार आहे. आणि ते थोडंसं तांदळाचं पीठ आणि रवा घेतला आहे. हे मी इथं आमचूर पावडर घेतली. आमचूर पावडर नसेल तर लिंबू पिळा. थोडंसं आमचूर पावडर, थोडंसं मीठ, चवीपुरतं मीठ, थोडंसं म्हणजे चवीपुरतं, हळद आणि लाल तिखट. लाल तिखट आपल्याला लागेल तेवढं आपल्याला घ्यायचं आहे आणि याला लागलं पाहिजे. माझा चेहरा दिसत नाही ना, आपल्याला याला लागलं पाहिजे. म्हणून मी ह्या वाटीत हळद, मसाला, लाल तिखट, आमचूर पावडर आणि मीठ घेतलेलं आहे.
बेबी ने छोटी बेबी
आता आपल्याला हे पाण्याने असं मिक्स करायचे.
आज ऑफिसमध्ये शोधून आणला म्हणून.
थोडंसं पाणी घालायचं याच्यात आणि थोडंसं मिक्स करायचं आहे असं. धनिया पावडर वगैरे घालत नाही का, माझ्या मसाल्यामध्ये सगळं आहे ना, मग मी धनिया पावडर असं एक्स्ट्रा, फक्त मिरची पावडर असेल तर मी धनिया पावडर वापरते. आपल्याला हे सगळं असं मिक्स करायचं आहे.
बोल बोल.
आता मी हे वांगे जे आहेत ना, असे काप आहेत ना, आधी वांगं धुवून पुसून घेतलं. आता मी हे पाण्यात टाकणार नाही, कारण पाण्यात टाकल्यानंतर आपण त्याला पाणी शिरतं, मग ते बरोबर हे होत नाही. म्हणून आपल्याला हे असंच लावायचं आहे. थोडे थोडे पटकन लावायचे, कारण काय वांगी अशी बराच वेळ ठेवल्यानंतर काळी पडतील. म्हणून आपल्याला हे असं सगळं लावून घ्यायचं आहे. असं सगळं लावून घ्यायचं आहे. थोडे थोडे कापून घ्यायचे, एकदम कापायचं नाही, जेवढं आपल्याला पाहिजे तेवढंच कापायचं आणि हे लावून घ्यायचं.
चांगलं आणलं.
कारण काय पाण्यात खूप कापली वांगी तर आपल्याला पाण्यात टाकावी लागतील. मग पाण्यात ड्राय करायला परत कुठे पाणी काढा, हे करा,
आता सचिनने बांधून दिलं मला.
असं सगळ्यांना लावून घ्यायचं आहे. मसाला चांगला लावून घ्यायचा,
मम्मा.
जेवढं पाहिजे त्यालाच लावायचं, नंतर मग बाकीचं कापायचं.
मम्मा, ऐक ना, मी टीव्ही लावू?
बघा, मी सगळ्यांना काप केले, त्यांना सगळ्यांना हे लावलेलं आहे. तोपर्यंत मी गॅस पेटवते. हां, हे माझं पहिलं पातळ झालं, पण एवढं पातळ नाही करायचं, असं एवढ्या जाडीचं करायचं.
चलो मग नंबर देऊया, तिकडे देऊया.
आता माझं सगळं लावून झालं. मला हे पाहिजे तर मी नंतर कापेन, पण हे आता आपल्याला हे लावले तेवढे फ्राय करायला टाकायचे.
चल.
आता मी इथे थोडंसं तांदळाचं पीठ आणि रवा घेतलेला आहे.
तू काहीतरी बटरफ्लाय.
इथं तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. आपल्याला थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे, कारण तो रवा आणि तांदूळ आपल्याला असं पानचट लागायला नको म्हणून. आणि थोडंसं मीठ, चल थोडंसं अगदी, आणि हे मिक्स करायचं आहे. आता हे तव्यामध्ये तेल टाकते. अति पण तेल नको आहे, माझं जास्तच पडलं आणि त्याच्यामध्ये सगळं तेल शिरेल नाही तर.
चालते मम्मा, प्लास्टिक उतारले.
बघा माझ्याकडून जास्तच पडलं.
नाही नाही, मी स्टॅम्प दिलाय. बुक नंबर 3 आणि बुक नंबर 2 मध्ये स्टॅम्प आहे.
आता आपल्याला हे एक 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 असं याच्यामध्ये असं दाबून चांगलं
नंबर 2 डायरी, book number 2 आणि बुक नंबर मॅथ्स मॅथ्स. हे बघ, बुक नंबर 2.
असं आपल्याला एक एक ठेवायचं आहे. जेवढे होतील तेवढेच ठेवायचे आणि ते चांगले भाजले पाहिजेत. असं मस्त असा रवा लावून घ्यायचा. नुसतं रव्यामध्ये केले तरी हरकत नाही, पण मी थोडंसं तांदळाचं पीठ टाकलं, कारण का रवा हा नंतर ना असा खरखरीत लागतो, कचकचीत, म्हणून मी थोडंसं तांदळाचं पीठ टाकलं. आपल्याला गॅस बंद करायचं. आपल्याला वरून थोडंसं तेल टाकायचं वरून. अति तेल टाकलं तर तेल सगळं चिरणार वांग्यामध्ये, थोडंसं टाकायचं
कम्प्युटरमध्ये काय?
आणि बारीक गॅसवर ठेवून टाकायचं. मला मसाल्याचा खोकला आला. हे बघा, हे आपली कापं अशी अशी छान झालेली आहे. आपल्याला आता कसं टूथपेस्ट घ्या नाही तर सुरी घ्या, आपल्याला कसं शिजलं काय बघा, असं त्याला असे करून बघायचं, शिजली की नाही, असे असं हे करून बघायचं.
त्याच्यामध्ये डॉग
पटकन गेलं की आपलं हे शिजायचं. त्याला करपवायचं पण नाही जास्त, फक्त जरा कुरकुरीत झाले. हे वांग अति कुरकुरीत पण होणार नाही बटाट्यासारखं, तो थोडासा नरमच राहणार असं.
कलर
हे बघा, आता मी ह्या प्लेटमध्ये काढते. झाली माझी आता हे. तर हे मस्तपैकी असे आपण ह्या प्लेटमध्ये काढूया.
असे पेपर असे पेपर असतात.
असे आपल्याला डाळ भात किंवा खिचडी असं याच्यामध्ये असं पापड लोणचं घेतलं आणि हे फ्राय करून घेतले की छानपैकी असे मस्त असं छान टेस्टी लागतात. आणि आपण नॉनव्हेज खात नसेल त्याला अशी फ्राय करून द्यायची असं. म्हणून आमच्याकडे हे असं बनतं, कारण आम्ही लोक नॉनव्हेज खात नाही. नॉनव्हेज म्हणजे सगळेच खात नाही, पण आम्ही दोघी तिघं जण असे खात नाही, म्हणून आम्ही हे असं प्रकार असं बनवत असतो. बघा एकदम छान झालेली आहेत आणि चांगली शिजलेली पण आहेत. आपण सुरी लावून बघायचं तर बघा, आणि थोडी जाडच कापायची, एकदम पातळ पण नको, ते करपतं. कसं वाटलं मला सांगा. माझी वांग्याची आम्ही कापं बोलतो, कोण वांग्याचे काय बोलतात माहिती नाही, कात्र्या बोलतात. असेच बटाट्याची पण मी एकदा तुम्हाला करून दाखवेन, बटाट्याची पण अशीच करायची. चला, हे वांग्याची कापं कशी वाटली मला सांगा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि काय असेल तर कमेंट करा. चला असेच आपण पदार्थ बघूया. चला, बाय बाय.
मम्मा, तू विचारलं.